इकी बादी.
चला चला, आता लग्नातलं जामून खाऊन झालं, आता घरी करूया.
इकी बादी.
इकी बादी जामून जामून बादी. आता मस्तपैकी जामनाचं पीठ तिंबूया आपण. आणि जामून करूया छान छान.
छान छान.
हा.
एवढं स्पेशल काय?
स्पेशल आपलं ननंदबाई आले त्या गोडधोड घरातलं.
गुडधोड.
ननंदबाई आले त्या, परत चिऊ आले त्या. मग नको आहे गोड.
आत्या आले त्या.
तू कशी पारुशन बसली आहे?
टीव्ही बघत होती.
होय.
खाली झोपू.
खाली झोपून.
आता हे पीठ कसं असतं?
बेसन कशाला टाकले बेसन?
बेसन नाही, हे आता पुड्यातलं टाकलंय. काय झालं रे तिला?
बस.
पुढे ही नाही म्हणते.
घालतो, थांब मी. थांबा.
चला, झालं पीठ मळून, आता असंच बनवायचं.
आई आई.
तर ही पीठ ओतून घेतलंय. आता ह्याच्यात आपण दूध ओतून, पाहिजे तसं लागल तसं दूध ओतून मस्तपैकी मळायचं, गोळ्या करायच्या, गोळ्या तळायच्या, साखरेच्या पाकात टाकायच्या, गुलाबजामुन रेडी खाण्यासाठी.
मागं कोण लवांड इकडे दिसते इथं?
ती ताई आहे त्या. तर चला, आपण करूया प्रोसेस चालू.
आणि दूध टाकलंय थोडस.
थोडं थोडं करूनच असं कालवायचं ग.
तिथं लिहिलंय ना कागदावर काय काय करायचं.
आपण केलंय की ह्याच्या आधी पण, आपल्याला माहिती आहे.
केलं तरी ह्याची प्रोसेस दाखवतो एकदा. तर हे सुहाना मसालाच आहे, काय प्रमोशन नाही बरं का. काय काय लिहिलं याच्यावरती त्याच्याप्रमाणे आम्ही आपलं करता होय गरीबा गरीबा. ही साधं सोपं सिंपल रेसिपी आहे, याच्यावर दिसतंय बघा सगळं.
हा, दूध आहे.
दूध टाकून थोडं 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 दूध टाकून मळून घ्यायचं.
बर बर. शिवानी पण रेसिपी शिकली म्हण घ्या.
मी टीव्ही मध्ये बघत असतो आणि करत असतो.
होय.
तरी गुलाबजामुन टीव्ही मध्ये बघितलंय.
ती खाव्याचं असतंय ग.
नाही बघितली. आम्ही केलं त्याच्या आधी ग.
अगं, ती खाव्याचं असतंय.
तुला काय पाहिजे?
टीव्ही मध्ये बघितलेलं.
हुशा हो.
खाव्याचं असतंय.
जामून खायच्या काय?
मला पण लय आवडतंय जामून.
आवडतंय का?
थांब थांब थांब.
मांडवात गेले दोन मांडवात गेले दोन दोन पंक्ती उठत की हा.
हे नसतंय खायचं बाळा. जामून तयार झाल्यावर.
मी लग्नात गेल म्हणजे इथल्या तुमच्या जिमच्या मास्तरच्या लग्नाला गेलती तर लय खाल्ली मी जामन.
होय, किती खाली? 10-15?
मी दिशा.
किती खाली तर?
दिन.
दोन.
आम्ही मी एवढी खाल्ली, एवढी. पप्पा खुशीनं मी एवढी खाल्ली.
बर बर.
लय झाली.
हो, मला दाखवू दे मम्मी मळती कशी. हात धुलाय का?
हात द्यायचा
हात धुताना व्हिडिओ काढायला काय झालं?
<laughs> खुशा की बादी.
मम्मा गुलाबजामुन बनवायला लागले.
तोंड पुस, तोंड पुस. तोंड पुस खुशा, तोंड पुस.
तर अशा प्रकारे आपलं पीठ टिंबून झालंय बघा. आणि आपल्याला आता ह्या पिठाचं काय करायचंय, असं गोळा गोळा करून बघायचा आहे की होतंय का नाही.
चौकोनी चौकोनी करायचं.
तर असं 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 केलं का मस्तपैकी मऊ गोळा झाला पाहिजे, म्हणजे आपलं गुलाबजामुन ओके मध्ये होतंय. असं असं चांगलं रगडायचं, चांगलं रगडायचं आणि असं दाबायचं.
म्हणजे चवीला चांगलं लागतंय.
काय ते असं करायचं.
झालं का? बघू.
ऐ.
झालं की.
तर असं करायचं. आता हे पीठ असं दिसतंय पण त्याला हातावर असं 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 रगडलं का मस्तपैकी असं होतंय.
झालं की व्यवस्थित.
आता ही हे पण हे असं मऊ मऊ.
कसं होतंय? गोल होतंय म्हण की. गोळ होतंय म्हण की.
असं गोळ करून घेऊया आपण, बारकं बारकं बारकं. आणि तुम्ही म्हणचाल आता एवढंसंच पीठ का आहे, तर हे आपल्या वास्तुशांतीला आलेलं ही आहे.
म्हणजे
आपण मटेरियल घेतलं होतं त्याच्यावर फ्री दिलेलं आहे, एकच दिले
गुलाबजामुन. एकच.
मी
म्हणून आपलं हाय घरात, म्हणून आपण
हो.
ते पण
कुठे तुला येतंय का करायला?
मस्तपैकी असं
शिवाय तो हात धुला का?
ना.
हात बघलं सर, करून घ्या गोळ्या सगळं.
सरक मग बघलेलं.
हो.
हे हात धुवून येऊ का?
चला, गोळ्या सगळ्या करून झाल्या मस्तपैकी. काय एवढ्याशा झाल्या की गोळ्या, हे तर तुलाच एकट्याला पुरायचं नाही. हा?
काय एवढं खाते बाई मी.
साखर टाकून घ्यायला लागली पाक करायला. बघू आता कसा पाक घट होतोय, पातळ होतोय.
ए, हात लावून
पातळ करायचं आणि घट करून काय करायचं,
होय, ते तळून घ्यायचे अजून.
थांब, मला हे खाऊ दे. खाऊ दे की हे. हे बुक दे मला खाऊ.
लागली तळायवर का? इथं तळताना काय टाकताना काय गरीबाला सांगितलं ह्यांनी, गपचीपच कार्यक्रम केला ह्यांनी.
मस्तपैकी. मग काय चुकून राहिलं, चुकून
फुगून लोक लय मोठं होतोय लोक.
फुगून मोठं झालं म्हणून इकडं सिस्टीम राबवली. 10 होतं, 10चं म्हणलं 20 करावं.
बारकं इकडं पाक बनवायचा चालू आहे. इकडं पापड केलाय मोठा राईट उडदाचा.
उडदाचं भाकर आहे ती.
भाकर आहे भाकर. काळं भंगार हो सर ठेवायचं आता.
काळं भंगार कशाला.
उरलं उरलेलं त्याला पापड तळू मग.
हो.
अरे इकडे एक द्या गुलाबजामुन.
चला रे चला रे, तळून झाले मस्त आपलं गुलाबजामुन.
मम्मा, मला एक दे, बघू दे टेस्ट.
जरा पाका टाकायचं असते ती आधी.
मम्मा, दे गं एक.
हे पाक आमचा खळाखळा उकळायला लागला होय.
नको बाळा, हे परत पाकात टाकायचं, पाक तयार झाल्यावर. आता अजून आपला एक घाणा होतंय ते करूया.
मग काय.
चल, मला बघू दे.
सरक बाळा तू, सरक बाळा पोळल.
झालं सगळं जामून.
मस्तपैकी तळून झालंय, पाक पण तयार आहे आपला. थंड म्हणजे थंड पूर्ण पण थंड नाही, उगा नॉर्मली थंड झालाय. आपण आता ही ह्याच्यात टाकून घेऊया.
पुरेल का?
पुरतंय.
आता जामून खाताना दावा.
भिजल्यावर दाखव, भिजल्यावर.
भिजल्यावरच की मग.
हा.
आता लगेच भिजते वे.
तो दाखवून मग गोष्टीवर.
चला, आता जेवण करून घेऊ आपण.
तर मित्रांनो, हे बघा, जामून रात्री ठेवलं होतं आपण, सगळं ओके मध्ये झालंय. बघू. वा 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 वा, एक नंबर, एक नंबर. आता बघतो आता मी खाऊन कसं आलंय. काट्या चमचा दे एक बघू तर, काट्या चमच्यानं कसं लागतंय गुलाबजामुन. हा, तोंडाला पाणी सुटायला लागलं माझ्या. कुठे गेलं जामुन? हा हा, चांगलं मुरलंय बरं का, एक नंबर मुरलंय. हा हा, एक नंबर मुरलंय, लगेच समजतंय.
जामून द्या, जामून द्या.
एक नंबर मुरले, एक नंबर.
मुरले का?
हम्म.
दीड.
एक नंबर मुरले, कच्चं बिच्च काय सुद्धा राहिलं नाही.
वा वा.
नाही का राहिलं कच्चं? नाही ना, बघूया.
बायको तुझी सुगरण आहे.
काय?
सुगरण आहे, सुगरण.
सुरगन, सुरगन.
नाही, खरंच छान झाले बरं का.
हा हा, एक नंबर.
मस्त.
हम्म.